नमो बुद्धाय, जय भीम. मी तनिष्क खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
नमो बुद्धाय, जय भीम. आपणा सर्वांना आनंदाची गोष्ट एक सांगायची आहे मला की आपल्या अंबरनाथ पूर्व धम्मदिप बुद्ध विहार बौद्ध एकता विकास मंडळ यातील महिला मंडळाने संस्कार वर्ग घेण्याचे ठरवले आहे आणि त्याप्रमाणे पहिला वर्ग आमचा रविवारी, गेल्या रविवारी भरलेला होता. आणि ही संकल्पना आहे ती आदरणीय केंद्रीय शिक्षिका माधवी ढसाळ, त्याचप्रमाणे मंदा नांदगाय आणि निर्मलाताई गेळगडमल ह्या तिघींनी सुचवली. म्हणजे ह्या तिघींनी ठरवलं की आपण आपल्या वर्गामध्ये बालसंस्कार वर्ग चालू केले पाहिजे. कारण असं म्हणतात की प्रविहारामध्ये अनेक वयस्कर लोक येतात की तरुण मंडळी येत नाहीयेत. आता आपल्याला तरुण मंडळी येत नाहीत माहित आहे, कारण का ती म्हणजे सरकारी नोकऱ्या नाही आहेत आजकाल, खाजगी नोकऱ्या आहेत, शिफ्ट आहेत, 12-12 तास त्यांना काम करावं लागतं, त्यामुळे त्यांना तेवढा पुरेसा वेळ मिळत नाही. तरीही पौर्णिमेला वगैरे लोक बरेचसे हजर असतात तरुण मंडळी, परंतु जी आमच्यासारखी मंडळी आहेत ती विहारात येत आहेत, मग वयस्करच मंडळी येतात का? नाही, कारण आम्हाला पहिल्यापासून सवय आहे ना, आम्ही तरुण असल्यापासून आम्हाला सवय आहे विहारात यायची, ऐकण्याची, धम्म ऐकण्याची. त्यामुळे आम्हाला असं वाटलं की जर ही पुढची पिढी तयार केली तर आपला बाबासाहेबांचा जो उद्देश होता की जी ही धम्म चळवळीचा जो गाडा आहे तो पुढे नेता नाही आला तरी मागे खेचू नका, तो निरंतर चालत राहावा, यासाठी आमचा धम्मदिप बुद्ध विहारातल्या महिला मंडळांनी हा विचार केला. आणि मग ह्या तिघींनी तशी रीतसर पत्रक काढलं आणि विहारातल्या सर्व महिलांना म्हणजे स्त्री पुरुष उपासकांना दिलं. प्रत्येकाने आपली मुलं किंवा आजी आजोबा असतील तर त्यांनी आपली नातवंड हे विहारात घेऊन आले आणि त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते, मी जयश्री गायकवाड, तर माझ्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. आणि त्रिसरण पंचशील झाल्यानंतर याचा उद्देशपर थोडीशी माहिती मी सांगितली. तर आपल्याला काय करायचं आहे की या पिढीला तयार करायचं, म्हणून त्यांना सुरुवातच पंचांग प्रणाम कसा करायचा हे शिकवलं. म्हणजे पंच अंगाने केलेला प्रणाम, आपले दोन कोपर गुडघे टेकवून आपला माथा हा टेकवायचा आहे बुद्धचरणी, असं शिकवलं. त्यानंतर पंचशिलाचा अर्थ साध्या सोप्या भाषेमध्ये, म्हणजे उदाहरणार्थ चोरी करू नये, होय की नाही? तर चोरी करू नये म्हणजेच काय की तुम्ही जर शाळेत असाल तर तुमची कुठे पेन्सिल सापडली, वही सापडली किंवा काही वॉटर बॅग वगैरे, तर ती आपण घ्यायची नाही, ती टेबलवर, मॅडमच्या टेबलवर ठेवायची, कारण ती वस्तू आपली नसते, म्हणून दुसऱ्याची वस्तू घेऊन हे साध्या सोप्या उदाहरणांनी त्यांना पटवून दिलं. त्यानंतर मुलं चुळबुळ करू लागली म्हटल्यानंतर त्यांना 5 मिनिटं आनापान सती ध्यान म्हणजे श्वासावर लक्ष केंद्रित करण्यास शिकवलं आणि त्यांना ताट बसून पाठीचा कणा ताट असं एक जुजबी त्यांना स्वस्थ बसण्यासाठी त्यांनी श्वास घ्या, श्वास सोडा, मग तुम्हाला कसा अनुभव आला, तुमच्या वर्गातला अभ्यास तुम्ही लक्षात आणा, तुम्हाला काय होमवर्क करायचंय ते लक्षात आणा आणि हे करण्यासाठी तुम्ही आधी काय करा, ही भगवान बुद्धांची मूर्ती जी आहे, हे रूप आहे, हे आपल्या डोळ्यासमोर आणा. फक्त 5 मिनिटाच्या सरावाने थोडा की मुलांची जी वळवळ होती, चुळबुळ होती, ती काही क्षणापुरती थांबली आणि मुलं ऐकू लागली मी सांगितलेलं. आणि मग त्यांनी प्रत्येकाला मी त्यांची ओळख सांगायला सांगितलं, म्हणजे तुमचं नाव, तुमच्या आई वडिलांचं नाव, आजी आजोबांचं नाव, तुम्ही कुणासोबत आला आहात आणि तुम्हाला मोठं झाल्यावर काय करायचं आहे, हे मुलांनी अगदी छान खड्या स्वरात प्रत्येकाने आपली ओळख करून दिली. स्वतःचं नाव, आई वडिलांचं नाव, शाळेचं नाव, कोणत्या इयत्तेत शिकतो, मोठं झाल्यावर काय करायचं आहे. आणि मुलांचा उत्साह त्यामुळे अजून वाढला. टाळ्या वाजवून सर्वांनी त्यांचं स्वागत केलं. आणि यानंतर प्रत्येक महिला सभासदांनी, म्हणजे ज्यांनी ज्या ज्या आपल्या बाळांना किंवा आपल्या पालकांना किंवा पाल्यांना किंवा नातवंडांना घेऊन आलेल्या होत्या, उदाहरणार्थ सुमनताई चोपडे, पंचकुलाताई गायकवाड, छायाताई गायकवाड, सोनाली सोनावणे, त्याच्यानंतर असे बरेचसे पालक हे आपल्या मुलांना घेऊन आलेले, त्यांचीही ओळख झाली आणि त्यांनीही मुलांना मार्गदर्शन केलं. त्यानंतर सगळ्यांचं फूल देऊन, छोट्या मुलांचं फूल देऊन आणि पेढा देऊन तोंड गोड करून त्यांचं स्वागत करण्यात आलं. आणि असंच ते जे आहे वर्ग, धम्मवर्ग आम्ही निरंतर चालू ठेवणार आहोत प्रत्येक रविवारी संध्याकाळी 5:30 ते 7:30 या वेळेत. म्हणजे रविवार हा वेळ असतो, संध्याकाळचा आरामाचा वेळ असतो, त्यामुळे मोबाईल आणि ह्याच्यामध्ये टीव्हीमध्ये मुलं गुंतू नयेत म्हणून एक एकाग्रता येण्यासाठी आपली जी संस्कार परंपरा आहे ती सांगण्यासाठी म्हणून, कारण शाळेमध्ये हे शिकवलं जात नाही. शाळेमध्ये आपल्याला काय शिकवतात, संपूर्ण सण वार सर्व सगळं काही शिकवलं जातात, पण धम्म तिथे शिकवला जात नाही. तर आपल्या मुलांना आपणच घेऊ. असं म्हणतात की ख्रिश्चन आई प्रत्येक रविवारी घेऊन मुलांना घेऊन विहारात आपलं सॉरी त्यांच्या चर्चमध्ये जाते. मुस्लिम आई त्यांना कुराण वाचायला शिकवते, ती स्वतः बसते आणि मुलांना कुराण वाचायला बसवते वगैरे. मग बौद्ध आई कधी मुलांना घेऊन विहारात जाणार, बौद्ध आजी कधी नातवंडांना घेऊन विहारात जाणार, कधी त्यांना सांगणार.
अर्थात वाढदिवस वगैरे समारंभ असतात त्यावेळेस आपण करतच असतो, परंतु समूह तपस्या जी आहे विहारात जाऊन केलेली याची वळण लावावं म्हणून हा जो उपक्रम आहे धम्मदीप बुद्ध विहारातील बौद्ध एकता विकास मंडळातील महिला मंडळांनी केलेला, तो अतिशय स्पृहणीय आहे, कौतुकास्पद आहे आणि सगळ्या पालकांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन की आपल्या पाल्यांना घेऊन ते विहाराची वाटेकडे वळतात आणि त्यांना शिकण्यासाठी प्रवृत्त करतात, म्हणून त्यांचं मी कौतुक करते. तर असंच अंबरनाथमधील काय संपूर्ण ठाणे जिल्हा, संपूर्ण मुंबईतील जिथं जिथं म्हणून बौद्ध वस्ती आहे, विहार आहे, तिथे तिथे असे बालसंस्कार शिबिर चालू झाले पाहिजेत, जेणेकरून लहानपणापासून त्यांच्यावर बौद्ध संस्कार होतील. त्यानंतर आम्ही कथांमधून, छोट्या छोट्या कथांमधून बुद्धांची माहिती, बाबासाहेबांची माहिती आम्ही छोट्या छोट्या कथांमधून घेणार आहोत. त्यांना गेम, स्मरणशक्तीचे खेळ आम्ही घेणार आहोत की एखादी वस्तू पहा, 4-5 वस्तूंचा गट ठेवून दुसरीकडे पाहायला लावायचं आणि त्याच्यावरचा रुमाल हटवायचा, परत झाकायचा आणि किती वस्तू होत्या, कोणत्या वस्तू होत्या, ज्याने त्यांच्या स्मरणशक्तीला चालना मिळेल, असे काही आम्ही गेम सुद्धा घेणार आहोत. आणि अशा प्रकारे त्यांना धम्माची गोडी लावण्याचं जे काम आहे ते आम्ही करणार आहोत. तर मी ज्या तिघी जणी आहेत, माधवी रसाळताई, त्याच्यानंतर घेगडमलताई आणि मंदा नांदगाईताई यांचे खूप खूप आभार मानते, कारण त्यांच्या डोक्यातून ही कल्पना सुचलेली आहे आणि सर्व विहारांनी त्याची दखल घ्यावी असं मला वाटतं. तर एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
आपल्या LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.